नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तयार केलेला आहे एक रताळ्याचा मस्त असा एक पदार्थ आणि हा पदार्थ मला फार आवडतो. मी नेहमी करत असते जेव्हा माझ्याकडे रताळे उपलब्ध असतात. तर आता सुद्धा माझ्याकडे फ्रीजमध्ये मला रताळे दिसली तर मी हे रताळे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. माझ्याकडे आता हे लाल कलरचे आहेत, पांढरेसुद्धा असतात. तर पांढरेसुद्धा रताळे वापरून आपण ही रेसिपी करू शकतो. तर रताळे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता मी ते सोलून घेत आहे. त्याचं वरचं जे साल आहे ते काढून घेत आहे सर्व रताळ्यांवरचं. आणि ही रेसिपी जी आहे ना तर खरंच खूप टेस्टी लागते खायला आणि झटपट तयार होते, फार वेळ लागत नाही. आणि हा पदार्थ जो आहे तो तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता किंवा सायंकाळी काही खायची इच्छा झाली तर आपण हा पदार्थ करू शकतो. तर रताळे जे आहेत ते सोलून घेतल्यानंतर मी त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. त्यामुळे हे रताळे शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी लवकर शिजले जातात. तर असे मी रताळ्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. आता हे तुकडे करून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 1 ते 2 पाण्याने. आता हे धुवून घेतले आहेत मी. तर इथे एका नॉनस्टिकच्या पॅनमध्ये मी तूप घालत आहे, 2 चम्मच मी तूप घालत आहे. तर हे रताळे जे आहेत ते तुपावर परतले तर खूप मस्त अशी टेस्ट येते. जर तुम्ही तूप खात नसाल तर तेलावर सुद्धा परतू शकता, पण तुपामुळे चव जी आहे ती खरंच खूप छान येते. तूप गरम झाल्यानंतर हे रताळे जे आहेत मी कट करून घेतलेले ते टाकून घेतलेले आहेत आणि त्यावर आता मी थोडं मीठ घालून घेतलं आहे. तर मीठ घातल्यामुळे मस्त अशी ही चव येते आणि ह्याच्यासोबत मग इतर काहीही खाण्याची गरज नाही वाटत, बाकी काहीही टाकण्याची गरज नाही आहे. असे सुद्धा हे रताळे खायला खूप छान वाटतात. तर छान असे परतून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून दिली आणि मंद आचेवर अगदी 5 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. हे रताळे जे आहेत ते परतून घ्यायचे आहेत. तर एकदम झटपट तयार होतात, खूप वेळ लागत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हे रताळे जे आहेत ते शिजले जातात. तर थोडे शिजायचे होते, मी पुन्हा झाकण ठेवून 2 मिनटं होऊ दिलेले आहेत. बघू शकता मस्त असे हे रताळे परतले गेलेले आहेत, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर हे रताळे जे आहेत आता हे तयार झालेले आहेत, बघू शकता मस्त असे तयार झाले आहेत. तर आजचे हे रताळ्यांची recipe तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी जी आहे ती तुम्हाला जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि मी खाऊनसुद्धा दाखवत आहे तुम्हाला. मस्त असे तयार झालेले आहेत आणि चवीला पण खरंच खूप जबरदस्त झालेले होते. आणि व्हिडिओच्या बाजूला जे बेल बटन असते ते सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्ही जर बेल बटन प्रेस केलं तर तुम्हाला सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळेल आणि माझी कुठलीही नवीन रेसिपी अपलोड झाली तर तुम्हाला सर्वात पहिले कळेल आणि तुम्ही रेसिपी बघू शकाल. पुन्हा भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.